नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आता आपण पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात आपल्या हक्काचं चॅनल योगेश्वरी दर्शन. अंबाजोगाई शहरातील जय भारती सेवाभावी प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक माणिकराव लोमटे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून सीताराम यशवंतराव साळुंके, श्रीमती पार्वतीबाई हरिभाऊ भिसे, श्रीमती भारतीबाई लिंबाजीराव जाधव घाटनांदूर, आदरणीय श्रीमती पुष्पाताई ज्ञानोबा देशमुख, श्रीमती अनुसया अभिमन्यू आंबाड, भगवानदास पांडुरंगजी भन्साळी, दादाराव बापूराव थोरात, रुक्मिणबाई दादाराव थोरात आदींची उपस्थिती होती. तसेच संस्थेचे अध्यक्ष परमेश्वरजी भिसे, GD Thorat, advocate Lomte, RR Chavan, Jyoti Jadhav, Parvati Thorat, Archana Salunke, Pragya Lomte तसेच भिसे मॅडम यांची उपस्थिती होती. सुरुवातीला शाळेतील संचालक मंडळाच्या पालकांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी प्रास्ताविक करताना शाळेचे प्राचार्य श्रीमान अरुण पवार यांनी अधिक माहिती दिली.
To the Constitution, Indian Constitution. So what is Indian Constitution? It is the book of set of laws. It is the supreme law of our country, which decides, which has given the outlook or outlines of the rights and duties of the citizens. You are also going to be citizen one day, and so that it is very much important to know for all of you about the Indian Constitution. What is it? It is again depicting the structure and the powers of the government. What we have to see over here, what we have to come to know as an Indian citizen, as an Indian upbringing citizen, for you all also, that yes, how did we get the independence, and after that, how the government or how the country of our country is set out or structured out. So what is the structure of the government and what are the powers?
विशेष म्हणजे दरवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येतात. यावर्षीही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे पथसंचलन केले. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनी स्वरा जाधव हिने अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले.
पूछो जमाने से, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस यही है, हमारी पहचान तो बस यही है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. A very warm and pleasant morning to one and all present over here. I am Jadhav Swara Bhagwanrao from class 5th A, Thomas Edison. Today is 26th of January. This year we are celebrating 76th of Republic Day. First, I will wish you a very happy Republic Day. Republic Day is one of the national festivals of our India. On 26th of January 1950, the Constitution of India came into force. Our Constitution is the supreme law of India. Dr. Bhimrao Ambedkar is a father of our Constitution. Republic Day gives us the message of unity and equality.
या शाळेमध्ये विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. तसेच मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रगती साखरे हिनेही आपले मनोगत व्यक्त केले.
भारतीय राज्यघटनेचा अंमल दिनांक 26 जानेवारी 1950 रोजी 50 पासून सुरू झाला. भारतीय राज्यघटनेचा म्हणूनच आपण इतक्या उत्साहाने हा सण साजरा करू शकतो. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकाचा आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने फडकला, तिरंगा अभिमानाने फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला, सारा देश रंगला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला, परंतु आपल्या भारताचे स्वतःचे संविधान नव्हते. हे संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली. हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस लागले होते. 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान लागू केले.
यांचेही बक्षीस वितरण करण्यात आले. अतिशय सुंदर नियोजन या शाळेमध्ये करण्यात येत असते. यावर्षीही त्याच पद्धतीने नियोजन करण्यात आले होते. यावेळी अनुश्री काकडे आणि मनस्वी गंगणे या विद्यार्थिनींनी आपले प्रजासत्ताक दिनाविषयीचे महत्त्व व्यक्त केले.
मेरा नाम काकड़े अनुश्री अमोल है. मैं कक्षा चौथी जेम्स फ्लैट में पढ़ती हूँ. मैं आज 26 जनवरी गणतंत्र दिवस के बारे में थोड़ी जानकारी देने वाली हूँ. आज हम 26 जनवरी गणतंत्र दिवस जश्न मना रहे हैं. इस ऐतिहासिक दिन को याद करते हुए मैं सभी देशवासियों को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देती हूँ. गणतंत्र दिवस हमारे देश के इतिहास में महत्वपूर्ण पड़ाव है. इस दिन वर्ष 1950 में भारत को संविधान मिला.
विशेष म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठांचा सन्मानही करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केल्यानंतर त्यांच्या हस्ते बक्षीस वितरणही करण्यात आले. त्याचबरोबर सीताराम साळुंके यांनी शाळेचे कौतुक करून शुभेच्छाही दिल्या.
अंबाजोगाईच्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये ही मोठी वास्तू या ठिकाणी उभी आहे. इथं आल्यानंतर आम्ही आई वडील या नात्याने या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल मी संस्थेच्या संपूर्ण आईवडिलाच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं आणि आमचा म्हणजे सन्मान केला आई वडिलांचा. अशा फारच थोड्या शाळा असतात जे आई वडिलांना म्हणजे विसरू शकत नाही. आता या ठिकाणी पहिल्या प्रथम या अंबाजोगाई शहरामध्ये ही मोठी वास्तू उभा राहिली आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही ही वास्तू पाहून म्हणजे भारावून गेलो आणि या ठिकाणची एकंदरीत संपूर्ण शिस्त, विद्यार्थ्याचा ड्रेस, विद्यार्थ्याचा म्हणजे ड्रेस कोड आणि या ठिकाणची एकंदरीत म्हणजे शिस्त म्हणजे पाहून म्हणजे आम्ही भारावून गेलो. त्या ठिकाणी प्रथम मी माझा स्वतःचा परिचय करून देतो. या ठिकाणचे संचालक साळुंके सर यांचा मी वडील आहे. मी जवळगाव या ठिकाणी 5वी ते 10वी जे हायस्कूल आहे त्या ठिकाणी मी 33 वर्ष सेवा केलेली.
विशेष म्हणजे Chhatrapati Sambhajiraje global school and junior कॉलेजमध्ये दरवर्षी 26 जानेवारीनिमित्त अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले प्राध्यापक माणिकराव लोमठे यांनीही सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छाही दिल्या.
15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रजाच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला आणि त्यानंतर एक जवळजवळ 2 वर्षानंतर ही घटना अस्तित्वात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घटनेचे शिल्पकार होते आणि त्या समितीचे अनेक सदस्य, जवळजवळ 300 सदस्य होते आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी राज्यघटना तयार केली. आणि मग ही 26 जानेवारी हा का निवडला, तर 1900 29 साली भारतीय काँग्रेस अधिवेशनामध्ये असं ठरलं की येत्या म्हणजे 1929 नंतरच्या 26 जानेवारीला आपण या ठिकाणी भारत स्वतंत्र झाला असं डिक्लेअर करू.
यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका वैशाली शिंदे, अश्विनी साठे यांनी उत्कृष्ट पद्धतीने केले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण पवार यांनी तर उपस्थितांचे आभार महेश सर यांनी मानले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.